स्वयंपाक तर स्वयंपाक मी करायचा आणि बाकीची सगळी कामं मी करायची, मग तू काय करायचं?
मी बसणार फक्त. हे बघा, लहानपणापासून आहे ना मी खूप लाडाने वाढलेले, त्याच्यामुळे तुम्ही मला नको सांगू काय करायचं आणि काय नाही.
एवढं विसरू नको, मोठी आहे मी तुझ्यापेक्षा.
असं का? येऊन दे ह्यांना, मीच सांगते आता त्यांना वेगळं राहायचं म्हणून.
आजपर्यंत मी माझ्या भावाच्या शब्दाच्या पुढं नाही गेलो आणि तू 2 दिवस झाले आली, तुला लगेच वेगळं व्हायचंय.
आई जाताना तिची शेवटची इच्छा होती, तुम्ही दोघं एकमेकांपासून वेगळं होऊ नका म्हणून. आणि हा विचार कधी आमच्या डोक्यात पण येणार नाही. वेगळं राहायचं खूळ दोघांनी डोक्यातनं काढून टाका.
मानसी, माझी सगळी कामं झाली, तेवढी भांडी राहिली तेवढी घासून घ्या आता.
अहो वहिनी, तुम्हाला तर माहित आहे ना मला काही येत नाही, आणि तसंही तुम्ही शेतकऱ्याची मुलगी, तुम्हाला सवय आहे ना कामाची, मग तुम्हीच करा.
म्हणजे स्वयंपाक तर स्वयंपाक मी करायचा आणि बाकीची सगळी कामं मी करायची, मग तू काय करायचं?
मी बसणार फक्त, मला कारण की मी लहानपणापासून तेच करते.
अगं बाई, मी पण लहानपणी तेच करायचे, पण आता करतेच ना काम.
हे बघा, लहानपणापासून आहे ना मी खूप लाडाने वाढलेले, त्याच्यामुळे तुम्ही मला नको सांगू काय करायचं आणि काय नाही.
मी काही कमी लाडानी नाही वाढलेली, मी फक्त दाखवत नाही ना म्हणून तुला असं वाटतंय.
मी काय करू तुझ्या लाडाचं? मला काय काम जमत नाही आणि मी करणार पण नाही.
काय म्हणली? तुझ्या लाडाचं? एवढं विसरू नको, मोठी आहे मी तुझ्यापेक्षा.
हा मग तेच म्हणते, मोठ्यात ना मग करा ना काम. काय होतं काम केलं तर?
पण आपलं आधी ठरलं होतं ना, स्वयंपाक मी करायचा आणि धुणं भांडी तू करायची.
हा ठरलं होतं, पण मला आज कंटाळा आलाय ना, मग तुम्ही करा, उद्या मी करते.
अगं तुला रोजच कंटाळा येतो म्हणून तू रोजच मोबाईल स्क्रोल करत बसती इथंच. आ
हा करन मी, मग काय करणार तुम्ही?
काय करणार तुम्ही म्हणजे? सकाळ संध्याकाळचा सगळा स्वयंपाक, धुणं भांडी सगळं मी करते, मग तुला काय इथं फक्त गादीवर लोळायला आणलंय?
हो आणले गादी लोळायलाच फक्त. एवढंच वाटत असेल ना तर कामवाली लावा मग.
कामवाली लावा मग सांग की तुझ्या नवऱ्याला द्यायला पैसे.
सांगते ना त्यांना पैसे द्यायला, तू पण तुझ्या नवऱ्याला द्यायला लाव आधी, मग मी सांगते त्यांना.
मी सांगतेच आता ह्यांना, बघ.
हा मी पण सांगते त्यांना, येऊन देस त्यांना.
मी म्हणते जाऊ दे जाऊ दे, लहान आहे लहान आहे म्हणून मी एवढे दिवस झाले यांना सांगितलं नाही, पण आता बघच तू.
तुम्ही मोठ्यात ना म्हणून तुम्ही काही पण बोलता ना आणि मी ऐकून घेईन असं नाहीये काही.
कधी का काही पण काय बोलले, फक्त काम कर एवढंच म्हणले ना, एवढं काय झोंबायला पाहिजे तुला?
अहो पण माझ्याने नाही होत काम, मग मी नाही करणार.
अगं मग काम नाही होणार तर मग आधीच सांगायचं ना, लग्नच कशाला करून यायचं?
तुम्ही नको माझ्या लग्नाचं सांगू मला, माझं योग्यच माणसाशी लग्न झालेलं आहे, तुम्ही तुमचं बघा आधी.
बर, योग्यच माणसाशी लग्न झालंय तुझं, पण त्यांनाच योग्य बायको नाही मिळाली.
असं का? येऊन दे ह्यांना, मीच सांगते आता त्यांना वेगळं राहायचं म्हणून.
ए बाई, मला काय हाऊस नाही आली तुझ्या बरोबर राहायला. काम करून करून कंटाळले पार मी इथं.
मग तेच म्हणते, हो ना वेगळं मग.
मग येऊ दे ह्यांना, तू नको, मीच सांगते ह्यांना वेगळं राहायचं म्हणून.
सांग मग वेगळं राहायचं म्हणून, मी पण सांगते.
हॅलो, येस नरवडे साहेब. Yes yes. नाही, आपल्या नवीन प्रोजेक्टच्या संदर्भात ज्या फाईल्स आहेत ना त्या कंप्लीट करून घ्या एकदा तुम्ही. हो चालेल ना, तिकडे व्हिजिट करूच आपण. हो हो चालेल चालेल. हो झालं का काम?
हा, ते पलीकडच्या सरीचं केलंय, ओढलंय माती जरा वर. मी काय म्हणतो,
हा बोल ना.
या पलीकडच्या आणि अलीकडच्या थापीवर देऊ कांदा लावून,
ऊसाच्या मध्ये चालतं का पण कांदा लावलेला?
आणि मग डबल पीक घ्यायचं असते.
जमतंय भाई.
हा,
मग काय चालेल. तसंही कांदा मला वाटतं लवकर काढायला येईल नाही का? मग त्याचं कसं रोप आणायचं का कसं करायचं?
रोप आणू ना डायरेक्ट.
चालेल.
संपतचे आहेत, त्यांनी लावलेले आहेत जरा 2-3 वाफेत रोप, मग ती घेऊन देऊ लावून कडल.
हा बघ त्याच्यासोबत एकदा किंमत कर त्याची, किती रुपयाला देतोय तो काय, घेऊन टाकू मग आपण काय नाही का, लावू कांदा.
हा, बोलतो त्याच्याशी, बोलून घेतो. आणि 2-4 मजूर पण लागतील ना, त्याचं पण बोलतो.
दोन चार मजुरात नसेल भागत तर अजून लाव एक्स्ट्रा, काय काळजी नको करू पैशांचं, मग त्यांचे देऊन टाकू आपण पैसे.
जमन
आणि मजूर आल्यावरती हे पाईप जे पडलेत माग ते पण टाक पात्रात, कसं आहे उन्हात आणायचं नाही का.
मजूर काय आला, मीच टाकतो की आता थोड्या वेळाने, थोडं खाऊन आलो का पहिले ते शेडमध्ये टाकून देतो.
2 दिवसानंतर मला कंपनीत व्हिजिट करावं लागणार आहे, तर त्यात मला वाटतं 2 दिवसाच्या अगोदर तू सगळं काम करून घे.
हा, लवकर घेतो लावून, काही 2 दिवस लय झाले याला वडायला.
चालेल मग, चल जेवण करू घरी. हम्म?
चल.
दादाला जेवायला वाढ, थांबला तो काम करून.
मी नाही वाढणार, मला जरा तुमच्याशी बोलायचंय.
राहू दे, तुम्ही दोघं बोला, तिला वाढायला सांगतो ना.
बरोबर. काय बोलायचंय? चल
चला,
बोल, काय बोलायचंय?
मला नाही राहायचं या घरात, वेगळं व्हायचंय आपण.
म्हणजे
तुम्ही जाता कामाला, त्या वहिनी मला किती काम करायला लावता घरी माहितीये का?
काय काम करायला लावलं तुला?
अहो तुम्हाला तर माहितीये माझ्या बापाने मला किती लाडात वाढवलेलं आहे. मला नाही होत काम, कारण की लहानपणापासून मला कामाची सवय नाहीये.
अगं असं नसतं. शेवटी हे बघ, आपल्या दादांची बायको काय आणि तू काय, हे दोघींकडे सगळं घर सांभाळायला आहे. तुम्ही दोघींनी वाटून काम केलं तर ते घर चालेल ना व्यवस्थित. आणि त्या एकट्याच वहिनीवरती किती भार देणार आहे?
अहो पण मला सवयच नाही तर मी कसं ऍडजस्ट करू?
अगं कामच नाही करायचं म्हटलं तू तुझी धुनी किमान तू खाल्लेलं ताट तर किमान तू धुवू शकतेस. माझं ताट बी वहिनीच धुतायत. हा, थोडेफार तुला पण वाटलीच पाहिजे ना लाज.
म्हणून काय झालं, त्यांचं कर्तव्यच आहे ते. आणि तसंही माझं एवढं शिक्षण झालंय, मी काय ताटं बिटं धुवायला आणलं का मला तुम्ही इथं?
वा, अगं किती शिक्षण जरी झालं असलं ना तरी संसार हा आपल्याला जपायचा असतो. समजलं ना तुला? शिक्षण झालं म्हणून कामं नसतेत करायचे असं काही नाही, समजलं ना? त्या वहिनी काही कमी शिकलेलं नाहीत, त्यांचंही खूप शिक्षण झालंय. तरी शेतकरी नवरा केलाय ना, आणि शेतकरी नवरा करून सगळं घरातलं काम सांभाळून वरून आपल्याला सांभाळतायत त्या.
मग तुम्हाला काय म्हणायचंय? हा,
मला एवढंच म्हणायचंय की वहिनीला थोडीफार तू मदत करू लागली तर की मग घरी व्यवस्थित चालेल आणि तुमच्या दोघींचे असे वाद नाही होणार.
मला
लगेच तुला मला नाही राहायचं आणि मला लय काम सांगताय असं नसतं.
हे बघा, मला काहीच नका सांगू तुम्ही, मला वेगळं व्हायचंय म्हणजे व्हायचंय.
तुला वेगळं व्हायचंय.
हा.
आजपर्यंत मी माझ्या भावाच्या शब्दाच्या पुढं नाही गेलो आणि तू 2 दिवस झाले आली, तुला लगेच वेगळं व्हायचंय. अरे तू जेव्हा नव्हती ना त्या वहिनीनेच मला सांभाळलंय. हे सगळे कपडे आहेत ना त्या वहिनीनेच आजपर्यंत धुतलेत. तू 2 दिवसात आले नाही का लगेच वेगळं व्हायचं आणि लगेच वेगळं राहायचं, हे काय आपल्याला पटलेलं नाही. आणि तुला जर वेगळं राहायचं जर असेल तर तू माहेरी गेली तरी चालेल, मी आणि माझा भाऊ वहिनी आम्ही राहू.
पायल, पायल,
आले.
जेवायला वाढ बरं मला.
वाढते जेवायला, पण जरा 2 मिनिटं ऐका, मला तुमच्या बरोबर बोलायचंय आधी थोडं.
बोल की.
अहो मला एक सांगा, आजपर्यंत सासूबाई गेल्यानंतर हे घर मीच सांभाळलं, बरोबर? आता ही मानसी आज नाही आली तर मला माझ्या कामावरनं एवढं बोलते. मी तिला फक्त एवढंच म्हणलेलं की स्वयंपाक दोन्ही टायमाचा मी करेल, तू फक्त भांडी घासत जा, धुणं करत जा. तर तिचं म्हणणं आहे मी काहीच काम करणार नाही. आज पण मी तिला फक्त म्हणले भांडी घे घासून, तर नाहीच म्हणली. मग आता तुम्हीच सांगा काय करायचं. आणि बरं हे तर जाऊ द्या, वर मला म्हणली मला वेगळं राहायचंय का, तर मला तुम्ही कामं सांगतात म्हणून. मग आता काय करायचं तुम्हीच सांगा.
हे बघ, उगाच वाद घालून काय उपयोग नाही. ते बारके आहेत, असते एखाद्या डोक्याने असं. आपण मोठे आहेत ना, समजूतदार आहोत ना, समजून घ्यायचं, वाद नाही घालायचा.
अहो पण आजपर्यंत समजूनच घेत आले ना, पण आता खरं सांगू का, मला पण एकटीला आहे ना एवढ्या सगळ्यांचं काम नाही हो होत. जरा थोडी तिने मदत केली एवढीच माझी अपेक्षा आहे ना, थोडी मदत करावी तिने.
आता कसं आहे, नवीनच लग्न झालंय त्यांचं, तिला कामाची सवय नाही, हळूहळू लागेल की काम. हां, करेल ती व्यवस्थित काम. आणि वाटलंच तर मी त्या बारक्याशी पण बोलून घेतो, म्हणजे तो बायकोला जरा समजून सांगेल.
अहो ते कामाचं पण जाऊ द्या हो, पण वेगळं राहायचं म्हणत होती. आता तुम्हीच सांगा, आईंचं एकच शब्द होता की किती काही होऊ दे, पण मी गेल्यानंतर तुम्ही दोघा भावांनी वेगळं व्हायचं नाही. आता हे मला माहिती, हिला माहिती नाहीये. मी आपलं समजून घेण्याचा प्रयत्न करते, तिला सांगण्याचा प्रयत्न करते, पण ती ऐकतच नाही. वेगळंच व्हायचं म्हणली आज.
काय विचार येतील यांच्या डोक्यात काय माहिती. मला त्याच्याशी बोलावंच लागेल, त्याशिवाय नाही होणार.
हो, मग तेच मला म्हणायचं ना, वेगळं राहायचं म्हणजे सोपं नाहीये.
वेगळं राहायचं म्हणजे काय सोपं नाही.
चालेल, तुम्ही बोला भाऊजींबरोबर, मी वाढते तुम्हाला.
आणि तुला जर माझं ऐकायचं असेल गुपचूप घरात चल, एक शब्द सुद्धा बोलू नकोस. जेवलं नाही होय?
गेली आणायला सांगितले तिला.
कुठे आहे वहिनी? कुठे?
ठीक आहे.
देखील आवाज बोलायचं.
पायल, पायल, बाहेर ये.
काय?
ये. बोल, काय बोलायचं होतं?
हे बघा वहिनी, तुमच्या दोघींच्या वादाबद्दल तिने मला आत्ताच सांगितलं बाहेर. हे बघा, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहितीच आहेत आणि मी काय योग्य निर्णय घेणार हे तुम्हाला बी माहिती आहे. मी तिला आत्ताच झापलं चांगलं, तिला सांगितलं 2 दिवस झाले तू आलीस, तुला माहिती नाही वहिनींनी आई गेल्याच्या नंतर किती सांभाळले, कसं सांभाळलंय आम्हाला. तिच्यातर्फे मी माफी मागतो आणि झालेला विषय सोडून द्या आणि ती आजपासून तुम्हाला मदत करेल.
कळतंय मला सगळं तुमचं, पण हिला पण कळलं पाहिजे काय बोलावं काय नाही, आपल्या घरात मोठं कोण आहे लहान कोण आहे याची जाणीव पाहिजे जरा. मनात येईल ते बोलल्यावर पुढच्या माणसाला राग येईल का नाही याचा विचार जरा करावा. आणि तुलाही माहिती आहे, आई गेल्यानंतर हिने आपल्याला कसं सांभाळलंय, सगळ्या गोष्टी केल्या आहेत. आईची कमी कधी आपल्याला जाणू दिली नाही तिने. बघ, मला कळतंय तुझं शिक्षण झालंय, लाडात वाढली आहे, सगळ्या गोष्टी झाल्या आहेत, कामाची सवय नाही तुला, पण कधी ना कधीतरी काम करावंच लागेल ना.
आणि सवय हळूहळू लागेलच की, प्रयत्न तर करून बघ. तिच्या एकटीवर पण लोड येतो सगळ्या कामाचा, आम्हाला माहिती ना. आता शेतात आम्ही रोज राबतोय, मला पण कधी कधी कंटाळा येतो काम करून करून, पण तू मदतीला येतोस ना. आम्ही दोघंच भाऊ आहोत, एकमेकांना समजून घ्या. आणि वेगळा राहायचा विषय आमच्यात नाहीच. आणि तुम्ही पण ह्या दोघींनी डोक्यातून काढून टाका हा विषय. आणि तुला तर माहिती आहे, आई जाताना तिची शेवटची इच्छा होती तुम्ही दोघं एकमेकांपासून वेगळं होऊ नका म्हणून. आणि हा विचार कधी आमच्या डोक्यात पण येणार नाही. त्याच्यामुळे वेगळं राहायचं खूळ दोघांनी डोक्यातनं काढून टाका.
अहो, माझं कधी म्हणणंच नव्हतं वेगळं राहायचं. आणि हे बघ मानसी, माझा ना तुझ्यावर राग अजिबात नाहीये. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की तू मला थोडी मदत कर. मला माहिती तुला काही कामं येत नाही, पण मी शिकवायला तयार आहे ना तुला. मी सगळी कामं शिकवते आणि तू प्रयत्न केल्याशिवाय तुला अजिबात काही जमणार नाही घरातलं. तू प्रयत्न कर, तुला सगळं जमेल.
बरोबर आहे वहिनी, तुमचं पण एकदम बरोबर आहे, मला पटतंय.
हा.
प्रयत्न जर केले तर शिकू शकतेस तू हे सगळं. अगं आमचंच उदाहरण घ्या ना. हा हा शेती करतो सगळी, हा मोठा भाऊ आहे, मी लहान भाऊ आहे, मी नोकरीला आहे. मला काय रोज सावलीत काम असतं ग. हा रोज उन्हात राबतो, पण एक दिवसही आमच्या दोघांच्या मनात आलं नाही की, याच्याही मनात आलं नाही की हा मजा करतोय, आणि माझ्याही मनात कधी आलं नाही की याच्याकडून कष्ट करूनच घ्यायचेत. आम्ही शेती सुद्धा एका विचाराने करतो आणि नोकरी जरी माझी चालू असली तरी त्या नोकरीचा आलेला पैसा सुद्धा एका विचाराने कसा खर्चायचा आपल्या शेतीसाठी, आपल्या घरासाठी, हा विचार करतो. म्हणून आजपर्यंत आम्ही एकत्र आहेत. म्हणजे माझा पगार जरी आला ना तरी मग मी दादाला सांगतो, एवढा एवढा पगार झाला माझा, दादा काय करायचं याचं? शेतीतून उत्पन्न जरी झालं तरी तो मला सांगतो की कृष्णा एवढे एवढे पैसे आले तर आता याची विल्हेवाट कशी लावायची, पुढं काय इन्व्हेस्टमेंट करायची. शिक्षण आणि शेती हा एक विचार घेऊन आम्ही दोघं भाऊ एकत्र चालतो आणि एकत्र राहतो, म्हणून आम्ही एकत्र आता टिकतोय. तसंच तुम्ही दोघींनी किमान एकत्र एका विचाराने घर तरी चालवा, आम्ही बाकीचं पाहायला आहेतच. हे बघा, हिची तू माफी माग.
खरंच चुकलं माझं वहिनी, माफ करा मला. हा, मला नाही जमत काही कामं, पण जर तुम्ही शिकवले ना तर नक्की शिकन मी.
बरोबर. तर बरं चला, स्वयंपाक केलाय ना तुम्ही, आता ही वाढेल जेवायला, भांडे एक असेल आणि तुम्ही बाकीचे कामं करा.
चालेल, केलंय. चल चल वाढ ना, चल.
चला. तुला सांगतो दादा, एका घरात आहेत ना 10 कुटुंब एकत्र जरी असले ना, माणसं एकत्र राहतील पण बायका कधी राहणार नाही. त्यामुळे तू हे जास्त मनावर नको घेऊ, चल जेवायला. हा.